नमस्कार, मी आशू आपल्या किचन क्वीनमध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. आज आपण वर्षभर टिकणारं घरगुती पद्धतीचं कैरीचं लोणचं कसं बनवायचं ते बघणार आहोत. त्यासाठी लागणारे मसाले देखील आपण घरच्या घरी कसे बनवायचे, हे लोणचं वर्षभर टिकावं यासाठी बऱ्याच टिप्स शेअर करणार आहे. त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे बऱ्याच जणांचा असा समज असतो की कैरीच्या लोणच्यामुळे ॲसिडिटी होते, पण आपण या लोणच्यामध्ये असे काही पदार्थ वापरणार आहे ज्याच्यामुळे तुम्हाला ॲसिडिटीचा कोणताच त्रास होणार नाही. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि आवडला तर लाईक करा आणि हो, किचन क्वीनला सबस्क्राईब करायला विसरू नका बरं. चला तर मग पटकन सुरुवात करूया.
मी इथं 2 किलो लोणच्याची कैरी रात्रभर पाण्यात भिजत ठेवली होती. सकाळी स्वच्छ पुसून त्याचे छोटे छोटे तुकडे करून एका ओढणीवरती पसरत टाकलेत. तोपर्यंत आपण लोणच्यासाठी लागणारं तेल उकळून गार करून घेऊया. इथं मी अर्धा किलो जेमिनी सनफ्लॉवर ऑइल घेतलं आहे. ह्याला मंद गॅसवरती उकळून गार करून घ्यायचं. मसाल्यामध्ये आपण 2 चमचे हळद, 6 चमचे आळणी तिखट, 7 चमचे मीठ, 3 चमचे बडीशेप, 2 चमचे काळी मिरी, 3 चमचे जिरं, 15 ग्रॅम खडा हिंग आणि 3 चमचे मेथीदाणे घेतलेत. आपण आता एक एक करून हे मसाले मंद गॅसवरती भाजून घेऊया, जेणेकरून ह्याच्यातला मॉइश्चराईज निघून जाईल. सगळ्यात आधी मी जिरं भाजून घेते. ह्याचा हलकासा कलर बदलेपर्यंत आपण ह्याला भाजणार आहोत. ह्याला मी एका प्लेटमध्ये काढून घेतलं. ह्याच पद्धतीने आपण बडीशेप भाजून घेऊया. जसं की मी सुरुवातीला सांगितलं होतं की आपण ह्याच्यामध्ये असे काही पदार्थ वापरतोय ज्याच्यामुळे ॲसिडिटी होत नाही. हेच ते 2 पदार्थ आहेत, बडीशेप आणि जिरं. जेव्हा आपल्याला हायपर ॲसिडिटी होते तेव्हा आपण बडीशेप आणि जिरं एकत्र उकळून त्याचं पाणी पितो, जेणेकरून ॲसिडिटी कमी होईल. तर तेलकट लोणच्यामुळे देखील ॲसिडिटी होऊ नये त्यासाठी मी हे 2 पदार्थ इथं वापरते. आता आपण थोडंसं तेल टाकलं आणि ह्याच्यात मेथीदाणे भाजून घेऊया. तेलामुळे मेथीदाणे करपत नाहीत आणि ह्याचा हलकासा कलर बदलला की ह्याला आपण सगळ्या मसाल्यांसोबत काढून घेऊया. आता पुन्हा एकदा तव्यात थोडंसं तेल टाकूया आणि ह्याच्यात खडा हिंग आपण तळून घेऊया. खडा हिंगाऐवजी तुम्ही पावडर हिंग देखील वापरू शकता, पण खड्या हिंगाला स्वतःचा असा स्ट्रॉंग फ्लेवर असतो आणि हा तेलात तळला की छान फुलतो आणि मसाल्याला एक मस्त टेस्ट येते. ह्यासाठी मी खडा हिंग वापरते. आपण ह्याला थोडंसं कडेला काढून घेऊ. तेल नितळलं की मसाल्यामध्ये मिक्स करूया.
अशा प्रकारे आपले सगळे मसाले भाजून झालेले आहेत. हे छान गार झाले की ह्याला मिक्सरवर दळून आपण मसाला तयार करून घ्यायचा. आपला घरगुती मसाला तयार आहे. आता आपण सगळी फोडं एका भांड्यामध्ये काढून घेतलेत. इथं बघू शकता मस्त कोरडी झालेत. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपण उकळून घेतलेलं तेल पूर्णपणे गार झाल्यानंतर आपण लोणचं बनवायला घेणार आहोत. तर ह्याच्यातलं अर्धं तेल मी ह्या फोडांवरती ओतून घेते आणि इथून पुढची प्रोसेस आपण हातानेच करणार आहोत, कारण माझी मम्मी म्हणते की आपण एखादा पदार्थ जितक्या प्रेमाने आपुलकीने बनवतो तितकीच आपल्या हाताची चव त्या पदार्थामध्ये उतरते. तर तुम्ही देखील जितक्या प्रेमाने लोणचं बनवाल तितकंच तुमचं लोणचं देखील वर्षभर टिकेल. तर ह्याला मी तेल लावून घेतलं होतं छान. आता ह्याच्यात तिखट, हळद, मीठ, आपण घरीच बनवलेला मसाला आणि 2 जिन्नस मी सांगायला विसरले होते. एक म्हणजे कलौंजी म्हणजेच कांद्याचं बी मी 50 ग्रॅम घेतलं आहे आणि दुसरं म्हणजे मोहरीची डाळ. इथं मी 100 ग्रॅम मोहरीची डाळ घेतलेली आहे. हे सगळे मसाले आपण ह्या फोडांना छान मिक्स करून घेऊया. फोडांना आपण सुरुवातीला तेल लावून घेतलेलं असल्यामुळं मसाले सगळीकडे छान कोट होतात, सगळीकडं एकसारखे लागतात. आपण असं छान मिक्स करून घ्यायचं सगळे मसाले आणि आपण आता ह्याला बरण्यांमध्ये भरून घेणार आहोत. तर इथं मी 2 प्लॅस्टिकच्या बरण्या घेतलेत आणि त्या स्वच्छ धुवून कोरड्या करून आतून तेल लावून घेतलेलं आहे. बरण्यांना आतून तेल लावल्यामुळं लोणचं जास्त दिवस टिकतं, लवकर खराब होत नाही. त्यासाठी मी आतून थोडंसं तेल लावून घेतलेलं आहे आणि आता ह्याच्यामध्ये लोणचं मी भरून घेते. बरेच जण लोणचं भरण्यासाठी काचेची किंवा चिनी मातीची बरणी वापरतात, पण मला वाटतं चिनी मातीच्या बरणीला मिठामुळे पाझरण्याची शक्यता असते. काही दिवसांनी हळूहळू त्याच्यातलं तेल बाहेर यायला लागतं आणि काचेची बरणी देखील चुकून जर का हातातून पडली, फुटली तर लोणचं वेस्ट जाऊ शकतं. त्यामुळं मी इथं चांगल्या क्वालिटीचं प्लॅस्टिक असलेल्या 2 बरण्या वापरलेत. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कोणतीही बरणी वापरू शकता. आता वरून आपण हे जे उकळून गार केलेलं तेल होतं ते दोन्ही बरणीमध्ये थोडं थोडं ओतून घ्यायचं आणि ह्याला गच्च झाकण लावून एका कॉटनच्या कपड्यामध्ये बांधून 6 दिवसांसाठी मी हवाबंद ठिकाणी कपाटामध्ये ठेवणार आहे. 6 दिवस आपण ह्याला हवाबंद ठिकाणी ठेवलं की हे छान मुरतं आणि 6 दिवसांनी जेव्हा मी बरण्या ओपन करते तेव्हा तुम्ही बघू शकता लोणचं मस्त असं मुरलेलं आहे, सगळे मसाले एकजीव झालेत आणि त्याच्यातलं तेल वरती आलेलं आहे. जेव्हा आपण ह्या बरणीमध्ये लोणचं भरलं होतं तेव्हा खूप सुकं सुकं वाटत होतं, पण हवाबंद ठिकाणी ठेवल्यामुळं सगळे मसाले तेल एकत्र मुरलेत, एकजीव झालेत आणि त्याच्यातलं तेल असं वरती आलंय. आता आपण याला एका मोठ्या पातेल्यामध्ये काढून घेऊया. ह्या प्रोसेसला लोणचं परतणं असं म्हणतात. परतणं म्हणजे त्याच्यात काही तिखट मीठ कमी असेल किंवा तेल अजून जर का गरज असेल तर आपण ॲड करू शकतो. पण मला असं वाटतं की इथं तिखट मिठाची किंवा तेल अजून एक्स्ट्रा ॲड करण्याची काही गरज नाही आहे. ह्यावेळी तुम्ही टेस्ट करून बघू शकता, काही कमी वाटलं तर त्याच्यामध्ये ॲड करू शकता. तर आता मी ह्याला मस्त मिक्स करून घेते. मस्त दिसतंय ना? मला तर आत्ताच तोंडाला पाणी सुटायला लागले. वाव. आता आपण ह्याला पुन्हा बरण्यांमध्ये भरून ठेवायचं आहे. ह्या वेळेस तुम्ही खाण्यासाठी एखाद्या छोट्या बरणीत काढून ठेवू शकता आणि बाकीचं मोठ्या बरणीमध्ये भरून हवाबंद ठिकाणी ठेवू शकता. मी हे जे प्रमाण सांगितलेलं आहे हे 2 किलोच्या लोणच्यासाठी अगदी परफेक्ट प्रमाण आहे. तर अशा प्रकारे हे लोणचं मी दोन्ही बरणीमध्ये भरून घेते. आता या भांड्यात तळाला थोडंसं तेल आणि मसाला राहिलेला आहे. तर सगळी फोडं भरून झाल्यानंतर ह्याच्यातलं थोडं तेल आपण वरून बरणीत ओतायचं आहे. दोन्ही बरणीमध्ये मी थोडं थोडं हे तेल ओतून घेते. ह्या तेलामुळे लोणचं छान टिकतं. त्यासाठी मी दोन्ही बरणीमध्ये थोडं थोडं हे तेल ओतून घेतलेलं आहे. आणि आता एका चमच्याने आपण सगळी फोडं तेलामध्ये डुबवायची आहेत, म्हणजे आपलं लोणचं खराब होणार नाही. लोणच्याच्या वर अर्धा इंच हे तेल आलं पाहिजे. जेव्हा पण तुम्ही लोणचं काढता खाण्यासाठी तेव्हा पुन्हा ही फोडं तेलात डुबवून ठेवायची. आणि आता याला गच्च झाकण लावून कपड्यात बांधून हवाबंद ठिकाणी तुम्ही वर्षभर ठेवू शकता.
तुम्ही देखील जर माझ्यासारखेच लोणचं प्रेमी असाल तर ह्या पद्धतीने अगदी स्टेप बाय स्टेप लोणचं नक्की बनवा. मी खात्रीने सांगते, तुमचं लोणचं देखील ह्यासारखंच अगदी परफेक्ट बनेल आणि वर्षभर टिकेल. पुन्हा भेटूया नवीन रेसिपी सोबत, तोपर्यंत बाय बाय.